नमस्कार, उपवास वाळवण रेसिपीचा प्रकार पहिला पाहूया. तर ह्या रेसिपीसाठी आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. जो आपण रेग्युलर खिचडीसाठी साबुदाणा वापरतो ना तोच घेतलेला आहे. दोन ग्लास साबुदाणा घेतलेला आहे या ठिकाणी. त्यानंतर ज्या ग्लासाने आपण साबुदाणा घेतलेला आहे त्याच ग्लासाने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर पातेल्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर आतापर्यंत दोन ग्लास पाणी टाकून घेतलेला आहे. हा तिसरा ग्लास पाणी आणि हा चौथा ग्लास पाणी, म्हणजे आपण दोन ग्लास साबुदाणा घेतलेला आहे तर त्याच्या दुप्पट म्हणजे चार ग्लास पाणी हे पातेल्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तुम्ही कपाने किंवा कोणत्याही भांड्याने साबुदाणा घेतलेला असेल तर त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी हे गरम करण्यासाठी गॅसवरती ठेवलेलं आहे. पाणी गरम होत आहे तोपर्यंत घेतलेला साबुदाणा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुवायचा म्हणजे यामध्ये पाणी टाकायचं आणि अशा प्रकारे हाताने हलवून हे पाणी काढून टाकायचं आहे. साबुदाणा भिजत घालण्यासाठी आपल्याला जास्त हा रगडायचा नाही, फक्त दोन ते तीन पाण्याने असं धुवून घ्यायचं आहे, पाणी टाकून सहज असं हलवून. तर साबुदाण्याला अशी पावडर असते पांढरी, ती संपूर्ण आपल्याला काढून घ्यायची आहे. तर आता हा साबुदाणा जो आहे ना तो मी धुवून घेतलेला आहे. यामधलं पाणी काढण्यासाठी असा हात लावून घेतला की यामधले दाणे सुद्धा बाहेर निघत नाही. दोन पाण्याने हा साबुदाणा धुवून घेतलेला आहे. पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे. मस्त असं उकळतं पाणी या साबुदाण्यामध्ये टाकायचं आहे. तर का आपल्याला सकाळी हे चिप्स करायचे आहे तर आदल्या दिवशी रात्री आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर रात्रीच हा साबुदाणा अशा प्रकारे उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला भिजत घालायचा आहे. उकळतं पाणी हे टाकून घेतल्यानंतर चमच्याने साबुदाण्यामध्ये हे पाणी आपण मिक्स करून घेऊ. पूर्णपणे मिक्स झालेलं आहे. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि रात्रभर हे झाकून असंच राहू द्यायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण साबुदाणा पाहूया. साबुदाणा मस्त असा हा भिजलेला आहे आणि फुललेला सुद्धा आहे. फुलून मस्त असा हा भांडं भरून झालेला आहे, दुप्पट फुललेला आहे साबुदाणा आणि छान मऊ सुद्धा झालेला आहे अशा प्रकारचा. त्यानंतर हा जो साबुदाणा आहे ना हा आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. चमच्याने काढायचा आहे आणि आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला. हा भिजलेला साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. ज्या साईजचं तुम्ही मिक्सरचं भांडं घेतलं असेल त्यानुसार साबुदाणा यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि पाणी घालायचं आहे. पाणी टाकताना मात्र गरमच पाणी वापरायचं आहे. आपल्या हाताला चटका सोचवेल एवढं गरम पाणी टाकून हे वाटून घ्यायचं आहे. साबुदाणा वाटताना एकदम फाईन असा बारीकच आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर अशाच प्रकारे सर्व हा साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून यामध्ये गरम पाणी टाकून हा साबुदाणा वाटून घ्यायचा आहे. तर पूर्ण हा साबुदाणा वाटून घेण्यासाठी आपल्याला टोटल किती पाणी लागणार आहे या ठिकाणी तेही मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र थंड पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला, तर गरमच पाण्याचा वापर करून सर्व हा साबुदाणा अशा प्रकारे एकदम स्मूथ वाटून घेतलेला आहे. रात्री उकळत्या पाण्यामध्ये हा साबुदाणा आपण भिजत घातल्यामुळे मस्त तो भिजलेला आहे आणि अगदी सहज तो मिक्सरमध्ये बारीक होत असतो.
तर ज्या ग्लासाने आपण साबुदाणा घेतलेला आहे त्याच ग्लासाने मी आत्तापर्यंत हे चार ग्लास पाणी वापरलेलं आहे आणि चार ग्लास पाणी हे आपण साबुदाणा भिजत घालण्यासाठी वापरलेलं होतं. तर टोटल आपल्याला आत्तापर्यंत पूर्ण हे आठ ग्लास पाणी लागलेलं आहे. मिश्रण हे अशा प्रकारे झालेलं आहे. पूर्ण हे मिक्स करून घेऊ. तुम्ही पाहू शकता इतपत हे पातळसर असायला हवं. जर का मिश्रण घट्टसर वाटत असेल तर तुम्ही थोडं पाणी आणखी घालू शकतात, कारण साबुदाणा नवीन किंवा जुना यानुसार थोडं पाणी कमी किंवा जास्तही लागू शकते, पण आठ ग्लास पाणी अगदी परफेक्ट होतं. त्यानंतर आपल्या चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. तर जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्या चमच्याने दोन चमचे यामध्ये असे गच्च भरून मीठ घालते. वाळवणीच्या पदार्थामध्ये ना मीठ थोडं कमी घालायचं, म्हणजे हा पदार्थ वाढल्यानंतर खारट होत असतो. दोन चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. घातलेलं मीठ पूर्णपणे हे विरघडलं जाईल असं एखाद मिनिटं हे पूर्ण छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इतपतच हे पातळ असायला हवं. आता हे परफेक्ट मिश्रण ओळखण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एखादी ताट घ्यायचं आहे आणि ताटामध्ये असं हे मिश्रण थोडं टाकून पाहायचं. अगदी परफेक्ट असा हा चिप्स होत आहे. पापड अशा प्रकारे हा पसरवला जात आहे. हे जे मिश्रण आहे हे पसरत नाही, एकाच ठिकाणी असं छान थांबते आहे. तर अगदी परफेक्ट झालेलं आहे हे तयार. तर असं असलं तरच उन्हामध्ये प्लास्टिक पेपरवरती अशा प्रकारे अगदी छोटे छोटे हे चिप्स आपल्याला तयार करायचे आहे. ज्या साईजचे बटाट्याचे चिप्स असताना त्या साईजनुसारच आपल्याला हे चिप्स तयार करायचे आहे. तुम्हाला जर का याचे मोठे मोठे पापड करायचे असतील तर तेही तुम्ही करून घेऊ शकता. आहे ना एकदम सोपी पद्धत. यामध्ये फक्त आपण साबुदाणा, उकळतं पाणी आणि फक्त मीठ घातलेलं आहे. तर मैत्रिणींनो, यामध्ये फुलखार किंवा बेकिंग सोडा किंवा खाण्याचा सोडा यापैकी काही घालायची गरज नाही. फक्त एवढीच प्रोसेस आपल्याला करायची आहे. तर अशा प्रकारे जर का आपण प्लेट घेतली चमच्यामध्ये तर जे खालीसुद्धा हे सांडलं जात नाही. अगदी बराबर हे छोटे छोटे आपल्याला पापड तयार करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर का अगदी चटपटीत हे करायचे असले तर यामध्ये तुम्ही थोडीशी चिली फ्लेक्ससुद्धा घालू शकतात, म्हणजेच मिरची पावडर. जिरं तुमच्याकडे आवडत असेल तर तुम्ही यामध्ये जिरं किंवा कोथिंबीरही घालू शकता. पण जर का घरामध्ये लहान मुलं असतील आणि असे पांढरे शुभ्र तुम्हाला चिप्स करायचे असतील तर फक्त मीठ घाला आणि अशा प्रकारे हे चिप्स करून घ्या. संपूर्ण चिप्स अगदी झटपट तयार झालेले आहे. प्लास्टिक पेपरला एक थेंबसुद्धा आपण तेलाचा लावलेला नाही. शक्यतो वाळवणीच्या पदार्थामध्ये आपल्याला तेलाचा कमीच वापर करायचा असतो किंवा शक्य तेवढा तेलाचा वापर हा टाळायचा असतो. तुम्ही पाहू शकता तेल वगैरे न लावता असे वाढल्यानंतर हे अशा प्रकारचे चिप्स अगदी झटपट सहज निघत असतात. किती पांढरे शुभ्र झालेले आहे आणि बनवायला तर किती सोपे आहे. तर सर्व चिप्स हे मी मस्त असे दोन दिवस हे उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकतात मैत्रिणी, दुधाप्रमाणेच एकदम पांढरे शुभ्र आणि काचासारखे पातळसर पारदर्शक हे चिप्स तयार झालेले आहे साबुदाण्यापासून.
तर आता हे चिप्स तळून कशा प्रकारे होतात ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तेल गरम केलेलं आहे तळण्यासाठी. असे गरम तेलामध्ये हे चिप्स टाकताच तुम्ही पाहू शकतात मस्त हे फुलत आहेत आणि तळायलाही जास्त काही वेळ लागत नाही. बटाट्याच्या चिप्सप्रमाणेच काही सेकंदामध्येच हे चिप्स तळून वर येत असतात. तळल्यानंतर तुम्ही रंग पाहू शकतात किती पांढरा दिसत आहे ना. तर अशाच प्रकारे आणखीनही मी तुम्हाला काही हे साबुदाण्याचे चिप्स तळून दाखवते. तोपर्यंत तुम्हाला जर का हा व्हिडिओ थोडासा सुद्धा आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Devdarshan Kitchen vlog या चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच आपलं हे तुम्ही चॅनल पाहत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. जर का आधीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. आता तुम्ही पाहू शकता चिप्सची साईज. मी तुम्हाला झारामध्ये एखादी चिप्स फक्त तोडून दाखवते एकच. असा हा झारामध्ये चिप्स टाकताच आधीची तुम्ही साईजसुद्धा पाहिली आणि आता चिप्स पूर्णपणे हा तळला गेलेला आहे. त्यानंतर झारामध्येच याला घेतलेला आहे आणि आताची साईजही तुम्ही पाहू शकता. साधारण चार पटीने किंवा त्यापेक्षाही जास्त हा चिप्स हे चिप्स फुलत असतात. आहे ना मैत्रिणींनो, एकदम सोपी पद्धत. तर तुम्ही देखील या उन्हाळ्यामध्ये ही वाळवणाच्या रेसिपीमधील एक रेसिपी नक्कीच बनवून पहा. घरामध्ये जर का लहान मुलं असतील तर त्यांना तर असेच खायला खूप छान असे वाटतील. मोठे मंडळी असतील तर यावरती थोडीशी मिरची पावडर वगैरे टाकून त्यांना खाऊ घाला. चवीला अप्रतिम लागणारे आणि तोंडामध्ये ठेवताच विरघळणारे अतिशय सोप्या पद्धतीने झटपट हे चिप्सची रेसिपी किंवा हे साबुदाण्याचे छोटे छोटे असे मिनी पापड तयार होत असतात. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी काही हे चिप्स तळून दाखवलेले आहे. आता हे पापड मी तुम्हाला तोडूनही दाखवते. एकदम कुरकुरीत खुसखुशीत तोंडात ठेवताच विरघळणारे असे हे साबुदाण्यापासून अतिशय सोपे असे आपण पापड बनवलेले आहे. एकदा पापड हे बनवून वर्षभरासाठी आपण खाऊ शकतो. एकदम पांढरे शुभ्र हे पापड. मग मैत्रिणींनो, आता आपण उपवासाच्या वाळवण रेसिपीचा दुसरा प्रकार पाहूया. हे पापड बनवण्यासाठी जाड किंवा बारीक कोणताही साबुदाणा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तर असा हा जाड साबुदाणा घेतलेला आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये ज्या ग्लासाने आपण साबुदाणा घेतलेला आहे ना त्या ग्लासाने चार ग्लास आपल्याला पाणी घ्यायचं आहे. म्हणजेच साबुदाण्याच्या दुप्पट आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. तुम्ही ग्लास किंवा कपही घेऊ शकता मोजण्यासाठी. चार ग्लास पाणी हे टाकून घेतलेलं आहे. आता हे जे पाणी आहे आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे आणि या पाण्याला मस्त अशी उकळी काढून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण साबुदाणा धुवून घेऊ. साबुदाणा हा थंड पाण्याने आपण धुवून घेत आहोत. जे आपलं नॉर्मल पाणी असते असं साबुदाण्यामध्ये पाणी घालून आपल्याला हा साबुदाणा जास्त रगडायचा नाही, तर फक्त अशा प्रकारे हाताने हलवून त्यातलं पाणी जे आहे ना ते काढून घ्यायचं आहे. साबुदाण्याची अशी पांढरट पावडर निघत असते, ती पावडर जी आहे ती पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे दोन पाण्याने हा साबुदाणा धुवून घेते. दुसरं पाणी सुद्धा असं पांढरट निघालेलं आहे, ते सुद्धा पूर्णपणे आपल्याला हे जे पाणी आहे ते निथळून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे हात लावून घेतला का साबुदाण्याचे दाणेही निघत नाही. तोपर्यंत पाण्यालाही उकळी आलेली आहे. आता उकळी आल्यानंतर गॅस बंद केलेला आहे आणि हे कडकडीत पाणी जे आहे ना ते आपल्याला ह्या धुतलेल्या साबुदाण्यामध्ये घालायचं आहे. संपूर्ण चार ग्लास पाणी घालून घेतल्यानंतर चमच्याने मिक्स करून घेऊ. त्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे. तर मैत्रिणींनो, ही जी प्रोसेस आहे ना आपल्याला आदल्या दिवशी रात्रीच करायची आहे. तर रात्री अशा प्रकारे साबुदाणा हा भिजत घालून घेतलेला आहे. तर आता सकाळी अर्धा किलो आपण साबुदाणा घेतलेला आहे. अर्धा किलो साबुदाण्यासाठी आपल्याला घ्यायचे आहे एक किलो बटाटे. तर बटाट्याला भरपूर अशी धूळ लागलेली होती. बटाटे हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता एक किलो हे बटाटे घेतलेले आहे. त्यानंतर घेतलेले बटाटे आपल्याला कुकरमध्ये टाकायचे आहे. असे कुकरमध्ये बटाटे हे टाकून घेतल्यानंतर स्वच्छ धुतलेले त्यामध्ये दीड ग्लास पाणी घालते. कुकरचं झाकण आपल्याला बंद करायचं आहे आणि गॅस पेटून मीडियम गॅसवरती कुकरच्या ह्या ज्या आहे आपल्याला तीन शिट्या काढून घ्यायच्या आहे. तीन शिट्यामध्ये बटाटा छान शिजतो, जास्तही शिजत नाही आणि कडकही राहत नाही. बटाटे मस्त शिजलेला आहे, थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक पसरट परात घ्यायची आहे किंवा पसरट कोणतेही भांडं घेऊ शकतात. हे बटाटे आपल्याला सोलून घ्यायचे आहे. सर्व बटाटे हे सोलून झालेले आहे. त्यानंतर अशा प्रकारे हे बटाटे आपल्याला कुचकरून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे ओबडधोबड जरी हे आपण बारीक केले तरी काही हरकत नाही. बटाटे छान शिजलेला असला का अशा प्रकारे दाबताच लगेचच त्याचा चुरा होत असतो. तर असे जाडसरच हे बटाटे मी कुचकरून घेते. संपूर्ण बटाटे जे आहे ते अशा प्रकारे बारीक करून झालेले आहे. तर आता आपल्याला साबुदाणा पाहायचा आहे. रात्री उकळत्या पाण्यामध्ये हा साबुदाणा आपण भिजत घातलेला होता. सकाळपर्यंत तो मस्त साबुदाणा फुललेला आहे आणि छान असा भिजून मऊसुद्धा झालेला आहे. तर अशा प्रकारे हा साबुदाणा थोडासा आपण मोकळा करून घेऊ. आता आपल्याला मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि या भांड्यामध्ये हा भिजून घेतलेला साबुदाणा टाकायचा आहे. तर साधारण दोन ते तीन चमचे एवढा साबुदाणा हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपण बटाटे हे ओबडधोबड असे कुचकरून घेतलेले आहे, ते बटाटेसुद्धा घालायचे आहे. त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घालताना मात्र गरमच पाणी घालायचं आहे. असं थोडं थोडं पाणी घालून अशा प्रकारे हे बटाटे आणि साबुदाण्याचं वाटण आपल्याला करायचं आहे. तुम्ही पाहू शकतात या आवश्यकतेनुसार यामध्ये मी पाणी टाकून असं हे वाटून घेतलेलं आहे. वाटून घेतलेलं साबुदाणा आणि बटाट्याचं मिश्रण हे मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला काढत घ्यायचं आहे. पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा साबुदाणा आणि थोडा बटाट्याचं मिश्रण हे टाकून यामध्ये जसं हे वाटलं जाईल त्यानुसार पाणी घालायचं आहे आणि हे सुद्धा वाटून घ्यायचं आहे. तर हे वाटताना तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अशा प्रकारे हे गरम पाणीच घालायचं आहे.
एकदम कडकडीत सुद्धा नाही आणि थंड सुद्धा नाही, तर मीडियम असं गरम पाणी घालून संपूर्ण साबुदाणा आणि बटाटा शिजलेला अशा प्रकारे हे वाटण करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे हे मिश्रण झालेलं आहे. तर अगदी परफेक्ट झालेलं आहे. जर का तुम्हाला घट्टसर हे मिश्रण वाटत असेल वाटलेलं तर त्यामध्ये नंतर पाणी घालायचं झालं तर गरमच पाणी घाला, थंड पाणी अजिबात घालायचं नाही. तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट हे मिश्रण झालेलं आहे. तर साधारण मला हे वाटण्यासाठी चार ग्लास पाणी लागलेलं आहे. तुम्ही शिजवलेला बटाटा जर का जास्त शिजलेला असेल तर यापेक्षा थोडं पाणी कमीही लागू शकते. यानंतर आता यामध्ये चवीनुसार आपल्या हिरवी मिरचीचा ठेचा घालायचा आहे. चवीनुसार म्हणजेच दोन चमचे मीठ घालायचं आहे. वाळवणीच्या पदार्थामध्ये मिठाचं प्रमाण अगदी थोडं कमीच घालायचं आहे. ठेचा आणि मीठ हे जे आहे मिश्रणामध्ये मस्त असं फेटून घेऊ, पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता एवढंच आपल्याला हे पातळसर ठेवायचं आहे आणि घट्टसरही असंच राहू द्यायचं आहे. आता हे मिश्रण पापडासाठी अगदी परफेक्ट झालेलं आहे हे ओळखण्यासाठी एक ताट घ्यायचं आहे आणि ताटामध्ये असं हे टाकून पाहायचं तर हे पसरत नाही. एकाच ठिकाणी टाकलं का असं व्यवस्थित राहते आहे आणि पळी त्यावरती फिरवली का पाहिजे तसा हा पापड लहान मोठा होत आहे. तर अशाच प्रकारचं आपल्याला हे मिश्रण हवंय. तुम्ही पाहू शकतात मैत्रिणींनो, अगदी परफेक्ट हे मिश्रण झालेलं आहे. जर का यदा कदाचित जर का हे मिश्रण तुमचं पातळसर झालं तर मग यामध्ये शिजवलेला बटाटा आणखी तुम्ही यामध्ये थोडा घालू शकतात, म्हणजे घट्टसर होईल. आणि मिश्रण जर का घट्टसर वाटत असलं, पापड हा व्यवस्थित पसरला जात नसेल तर यामध्ये उकळतं पाणी घाला थोडं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्या, म्हणजे अगदी परफेक्ट हे बॅटर तयार होईल पापडासाठी. आता उन्हामध्ये प्लास्टिक पेपरवरती हे पापड अशा प्रकारे आपल्याला करायचे आहे. पळीने असं हे मिश्रण टाकायचं आहे आणि लगेच पळी त्यावरती फिरवायची आहे. जास्तही पळी आपल्याला या पापडावरती फिरवायची नाही, म्हणजे जास्त पातळसरही करायचे नाही, तर असे थोडेसे जाडसर हे पापड राहू द्यायचे आहे, म्हणजे वाढल्यानंतर हे पातळ होतात पापड. प्लास्टिक पेपरलाही तेल वगैरे लावायची काही गरज नाही, तेल न लावता अगदी भरभर हे पापड निघत असतात. शक्यतो वाळवणीच्या पदार्थामध्ये तेलाचा कमी प्रमाणामध्ये वापर करायचा असतो, म्हणजे कारण हे वर्षभर पदार्थ छान टिकतात, वास येत नाही तेलकट असा. अशा प्रकारे संपूर्ण हे पापड तयार करायचे आहे. तर आपल्याला लहान किंवा मोठ्या साईजमध्ये जसे पापडे हवे त्यानुसार करून घ्यायचे आहे. पापड हे दोन दिवस मस्त वाळून घेतलेले आहे आणि वाळवल्यानंतर अशा प्रकारचे हे पापड तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता फक्त दोन ग्लास साबुदाण्यामध्ये हे भरपूर असे पापड तयार झालेले आहे. आता हे पापड मी तुम्हाला तळून दाखवते. तुम्ही पाहू शकतात पापड एकदम पारदर्शक असे हे पापड झालेले आहे आणि गरम तेलामध्ये टाकताच मस्त असा भरकन हा पापड फुलत असतो. तुम्ही पापडाची आधीची साईज सुद्धा पाहू शकतात आणि तळल्यानंतरची साईजही पाहू शकतात. तळून मस्त पांढरा हा पापड तयार होत असतो. मस्त असा हा पापड झालेला आहे. तर आणखी मी तुम्हाला काही पापड तळून दाखवते. तर दुसऱ्या पापडाची साईजही पाहू शकता. मी आता झाऱ्यामध्येच हा पापड ठेवलेला आहे.
पापडाची आधीची साईजही पाहू शकतात आणि पापड तळल्यानंतरही पाहू शकतात. तर मैत्रिणींनो, या पापडामध्ये आपण सोडा किंवा फुलखार वगैरे काही घातलेलं नाही, तरीसुद्धा तीन ते चार पटीने जरी म्हटलं तरी काही हरकत नाही, हे पापड असे फुलत असतात. मस्त चार पटीने साधारण हा पापड तरी फुललेला आहे आणि दिसायलाही मस्त छान असे पांढरे हे पापड दिसत असतात. अशाच प्रकारे मी काही पापड हे तळून घेतलेले आहे. चवीला अप्रतिम लागणारे एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत हे साबुदाणा आणि बटाट्याचे पापड अतिशय सोप्या पद्धतीने कोणीही सहज करतील अशा पद्धतीचे पापड हे आपण या ठिकाणी पाहिलेले आहे. पापड तोडून दाखवते, अगदी सहज तुटतो, पापडाचा चुराही सहज होतो, अजिबात तेलकटही होत नाही. आता मैत्रिणींनो, आपण उपवास वाळवण रेसिपीचा तिसरा प्रकार पाहूया. यामध्ये आपण फक्त बटाट्याचा वापर केलेला आहे, साबुदाणा थोडा सुद्धा वापरलेला नाही. पापडासाठी मी या ठिकाणी चार किलो बटाटे घेतलेले आहे. बटाटे आधी स्वच्छ हे धुवून घेतलेले आहे, कारण बाजारामध्ये भरपूर अशी धूळ वगैरे लागलेली असते, त्यासाठी बटाटे केव्हाही पापडासाठी घेताना आधी स्वच्छ हे धुवून घ्या. त्यानंतर धुतलेले बटाटे हे कुकरमध्ये टाकून घेते. तर मोठं असं कुकर घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढ्याही प्रमाणामध्ये हे पापड करायचे आहे त्यानुसार तुम्ही बटाटे घेऊ शकतात. आणि बटाटे हे आपल्याला मस्त असे शिजून घ्यायचे आहे, तर त्यासाठी शक्यतो लहान साईजचे किंवा मीडियम साईजचे बटाटे घ्या. जास्त मोठे बटाटे घेतले तर त्याचे तुकडे करावे लागतील, ते पाहिजे तसे व्यवस्थित असे शिजणार नाही, म्हणून मी हे थोडे लहान साईजचेच बटाटे घेतलेले आहे. बटाटे कुकरमध्ये टाकून घेतल्यानंतर यामध्ये साधारण दीड तांब्या पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर कुकरचं झाकण लावते आणि गॅसवरती कुकर ठेवून आपल्याला ह्या कुकरच्या पाच ते सहा शिट्या काढून घ्यायच्या आहे. पाच शिट्या झालेल्या आहे, पूर्ण वाफ सुद्धा निघालेली आहे. मी तुम्हाला कुकर आता उघडून दाखवते. मस्त बटाटे असे शिजलेले आहे. आता हे जे बटाटे आहे ना पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. त्यानंतर ही बटाट्याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. पूर्ण बटाटे हे सोलून झालेले आहे, तुम्ही पाहू शकता इतपत झालेले आहे. आता हे जे बटाटे आहे ना मैत्रिणींनो आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी एक पसरट भांडं घेतलं आणि ही पुरण चाळण्याची चाळण त्यावरती ठेवून घेतली अशा पद्धतीने. आणि हे सोललेले बटाटे ह्या चाळणमध्ये टाकायचे आहे. मॅचर घ्यायचं किंवा मॅचर नसेल तर आपल्या घरामध्ये जो पाणी पिण्याचा ग्लास असतो ना तोही घेऊ शकतात. मी आता ग्लासच घेते आणि ग्लासाने अशा पद्धतीने हे बटाटे जे आहे चाळणीमध्ये हे दाबून घेते. तुम्ही पाहू शकता ज्या पद्धतीने आपण पुरण चाळून घेतो ना त्या पद्धतीनेच हे जे बटाटे आहे ना आपल्याला चाळून घ्यायचे आहे. गरम गरम अगदी भराभर हे बटाटे निघत असतात आणि बटाटे मस्त शिजले का काहीही वेळ लागत नाही हे बटाटे बारीक करायला. पाहू शकतात अतिशय सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो ही. अशाच पद्धतीने सगळे जे बटाटे आहे ना ते आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. म्हणजे आपण जेव्हा पापड बनवाल ना यामध्ये जाडसर असे बटाट्याचे तुकडे राहत नाही आणि पापड कुठेही फाटत नाही, पापडाला तडाही जात नाही. तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीने सर्व बटाटे हे मी बारीक करून घेतलेले आहे आणि छोट्या भांड्यातले हे मोठ्या भांड्यात हे जे बारीक केलेले बटाटे होते ते काढून घेतलेले आहे. त्यानंतर मी आता हे जे पापड आहे ना मैत्रिणींनो तुम्हाला पुदिना फ्लेवरमध्ये दाखवत आहे, म्हणून पुदिन्याची एक छोटीशी जुडी घेतली, ती स्वच्छ निवडून घेतली आणि धुवून घेतली. त्यानंतर पुदिन्याचे अशा पद्धतीचे पानं हे काढून घेतले. साधारण एक मूठभर हे पुदिन्याची पानं घेतलेले आहे इतपत. आता घेतलेली पानं आपल्याला एकदम बारीक अशी चिरून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो ह्या पापडांमध्ये पुदिन्याची पानं घालणे हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर का घालायची असेल तर घालू शकतात आणि जर का नाही आवडत असेल तर स्किप सुद्धा करू शकतात. पण मात्र पुदिन्याचे पानं टाकल्यामुळे हे पापड चवीला अप्रतिम असे लागतात. लहान मुलांपासून तर ज्येष्ठ मंडळीपर्यंत सर्वांनाच आवडत असतात आणि अतिशय चविष्ट असे लागत असतात. पुदिनाचे पानं हे पापडांमध्ये टाकायची झाली तर मात्र अशा पद्धतीने हे बारीकच आपल्याला चिरून घ्यायची आहे. म्हणजे आपण जे पापड करणार आहोत ना ते कुठेही फाटणार नाही आणि तुटणारही नाही. अशा पद्धतीने एक मूठ भरून घेतलेली ही पुदिन्याची पाने बारीक अशी चिरून घेतलेली आहे. त्यानंतर ही बारीक चिरून घेतलेली पुदिन्याची पाने आपण जे मिश्रण केलेलं आहे ना बटाट्याचं त्यामध्ये अशा पद्धतीने हे टाकून घेते. थोडे कमी अधिकही झाले तर काही हरकत नाही. त्यानंतर आपल्याला यामध्ये जिरं टाकायचं आहे. तर साधारण पोहे खाण्याचा एक चमचा जिरे टाकायचे आहे चार किलो बटाट्यांसाठी. तर असं अंदाजाने घातलं, थोडंसं कमी अधिकही झालं तर काही हरकत नाही. चमच्याने सांगायचं झालं तर एक चमचा घाला किंवा अंदाजानेही घालू शकतात. आता मीठ टाकायचं आहे. तर मैत्रिणींनो तुम्ही जेही उपवासासाठी मीठ वापरत असाल ते मीठ तुम्ही घालू शकतात. पोहे खाण्याच्या चमच्याने सांगायचं झालं तर चार सपाट चमचे मीठ घाला किंवा अशा पद्धतीने तुम्ही अंदाजानेही मीठ घालू शकतात. त्यानंतर यामध्ये चवीनुसार चिली फ्लेक्स घालायची आहे, म्हणजेच लाल मिरच्यांची पावडर अशा पद्धतीने जाडसर कुटून घेतलेली तर आपल्या चवीनुसार टाकायची आहे. तर मीडियम चवीच्या अशा तिखट मिरच्या होत्या ह्या मीडियम तिखट, तर दोन चमचे ही मिरची पावडर टाकते. तुमच्या चवीनुसार थोडी कमी अधिकही तुम्ही ही मिरची पावडर वापरू शकतात किंवा हिरव्या मिरचीचा ठेचाही घालू शकतात. त्यापेक्षा चिली फ्लेक्स घातली तर पापड छान येतात. तर शक्यतो मैत्रिणींनो लाल मिरच्यांची बारीक पावडर म्हणजेच बारीक दळलेली मिरची पावडर ह्या पापडांमध्ये वापरू नका. अशी जाडसर कुटून घेतलेली चिली फ्लेक्सच घाला, चवीला मस्त असे पापड लागतात. तुम्ही पाहू शकतात किती सोपी ही पद्धत आहे पापड बनवण्याची. यामध्ये घाटा करायचं टेन्शन नाही किंवा खिशी वगैरे काही करायचं टेन्शन नाही किंवा साबुदाण्याचं पीठही यामध्ये आपण वापरलेलं नाही जरासुद्धा. फक्त बटाटा शिजून त्यामध्ये हे काही साहित्य मिक्स करायचे आणि अशा पद्धतीने पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं. अशा पद्धतीने मस्त असं हे एकजीव करून झाल्यानंतर या पिठाचे आपल्याला असे छोटे छोटे गोळे करायचे आहेत, म्हणजेच उंडे. आपल्याला ज्या साईजचे पापड करायचे आहे ना त्या साईजचे. तुम्ही जर का नवीन शिकणारे असाल, एकसारखे असे पापड करायचे असेल तर घरातील अशा पद्धतीचा एखादी चमचा घ्यायचा, स्पून घ्यायचा आणि त्या स्पूनने मिश्रण घेऊन असे हे उंडे करून घ्यायचे आहे. हाताला अगदी थोडंसं तेल लावलेलं आहे, तेल किंवा तुपाचाही वापर करू शकतात आणि हे उंडे असे एवढे करून घेतलेले आहे. स्पूनने करायचे नसतील तर हातानेही करू शकतात. लहान किंवा मोठ्या साईजमध्ये तुम्हाला पापड करायचे असतील ज्या साईजमध्ये त्यानुसार हे उंडे करायचे आहे. त्यानंतर मी हे पापड तुम्हाला पुरी मेकरमध्ये सुद्धा करून दाखवणार आहे आणि जर का तुमच्याकडे पापड बनवण्याचं मशीन नसेल तरी कशा पद्धतीने तुम्ही हे पापड करू शकतात त्याची सुद्धा ट्रिक मी या ठिकाणी तुम्हाला सांगणारच आहे. पुरी मेकरमध्ये काय करायचं, खाली प्लास्टिक पेपर ठेवलेला आहे आपण, वरतून उंडा ठेवलेला आहे, वरतून प्लास्टिक पेपर ठेवलेला आहे आणि काही सेकंदसाठी फक्त हे दाबून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त असा एकसारखा हा पापड झालेला आहे, किती मस्त असा हा दिसत आहे. त्यानंतर खाली प्लास्टिक पेपर हा आथरून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने त्यावरती हे पापड टाकायचे आहे. तर आणखी मी तुम्हाला पापड करून दाखवते. प्लास्टिक पेपर ठेवलेला आहे, उंडा ठेवलेला आहे, वरतून प्लास्टिक पेपर ठेवून असं प्रेस करायचं आणि लगेचच तुम्ही पाहू शकता दुसराही पापड तशाच पद्धतीने झालेला आहे. तर हे जे पापड आहे ना मैत्रिणी, तुम्ही उन्हामध्ये सुद्धा टाकू शकतात किंवा घरामध्ये पंख्याच्या हवेमध्ये सुद्धा हे पापड वाळत असतात. अगदी भराभर भरपूर हे पापड होत असतात. सगळेच पापड एकसारखे असे झालेले आहे, कुठेही फाटलेले नाही किंवा चिराही पडलेल्या नाही. किती मस्त असे एकसारखे हे पापड दिसत आहे. तुम्ही पाहू शकतात पुदिन्याचे पानं सुद्धा खूपच सुंदर असे दिसत आहेत ह्या पापडांमध्ये. तर मैत्रिणींनो, तुमच्याकडे जर का पुरी मेकर हे पापड बनवण्याचं मशीन नसेल तर पापड कसं कराल ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहूया. अशा पद्धतीचा पापडाचा हा उंडा घ्यायचा, ज्या साईजमध्ये तुम्हाला पापड करायचे आहे त्या साईजमध्ये उंडा घ्यायचा आहे. प्लास्टिक पेपरवरती खाली उंडा ठेवून घेतलेला आहे, वरतून प्लास्टिक पेपर ठेवलेला आहे छोटासा. वरतून जड एखादी ताट घ्यायचं किंवा पोलपाट घ्यायचं. पोलपाट हे जड असते म्हणून मी पोलपाट घेतलेला आहे. हाताने दाबून घ्यायचं आणि तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीचा हा पापड झालेला आहे. आणखी हा पापड आपल्याला मोठा करायचा झाला, थोडासा जाडसर वाटत असला तर हाताने थोडासा असा पसरून घ्यायचा आणि त्यानंतर प्लास्टिक पेपर हा वरतून आथरलेला काढून घ्यायचा. तुम्ही पाहू शकतात किती मस्त गोल गरगरीत असा हा पापड झालेला आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही अगदी भराभर हे पापड करून घेऊ शकतात. सगळेच पापड आता झालेले आहे. सगळे पापड मस्त असे वाळवून घेतलेले आहे. वाळल्यानंतर तुम्ही पाहू शकतात रंग किती मस्त आलेला आहे पापडांना आणि असे एकसारखे दिसत आहे. एकही पापड तुम्हाला कुठेही फाटलेला किंवा तुटलेला दिसणार नाही. सगळेच पापड असे मस्त झालेले आहे.
असे हे पापड एकदा बनवून वर्षभरासाठी साठवून ठेवू शकतात. चवीला अप्रतिम लागणारे पापड, सगळ्यांनाच हे पापड आवडत असतात. तर आता हे जे पापड आहे ना, मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवते. तळून सुद्धा मस्त असे होत असतात, एकदम काचासारखे दिसत आहे ना, आणि अतिशय सोप्या पद्धतीने हे पापड बनवलेले आहे. तर मैत्रिणींनो, हे पापड बनवण्याची रेसिपी तुम्हाला जर का कुठेतरी आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच तुम्ही हे चॅनल पाहत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. तर आता मी तुम्हाला हे पापड तळूनही दाखवते.
तर मैत्रिणींनो, पाहू शकतात तुम्ही, तेलात घातला का लगेचच हा पापड तळला जातो आणि तळून अशा पद्धतीने दिसत असतो. किती मस्त असा रंग आलेला आहे. एकदम काचासारखे हे पापड बारीक असल्यामुळे काही सेकंदामध्येच तळून हे होत असतात. तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीचे मी तुम्हाला काही हे पापड तळून दाखवते. एकदम कुरकुरीत, खुसखुशीत आणि अतिशय सोप्या पद्धतीने झटपट हे पापड तयार झालेले आहे. तर मैत्रिणींनो, वाळवणीच्या पदार्थातील एक रेसिपी तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने करून पहा आणि मला कमेंट्स करून सांगा. मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.